शेतकरी बंधूंनो नमस्ते. अ, आत्ता आपण अ, लहू मोरे, अरणगाव, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर यांच्या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये आहोत. अ, ह्या डाळिंबाच्या प्लॉटला अ, मोरे साहेबांनी इथरेल घेतलेला आहे. आता मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, आत्ता जर पाहिलं आपण तर इथरल अ, घेतल्यामुळं पानगळ होते, पण जे पहा पानं जे गळतायत ते हिरवेच गळतायत. आता बऱ्याच वेळेला पानगळीचं जे खरं शास्त्र आहे हे शेतकऱ्यांच्या लक्षात येत नाही. पानगळ करण्याचा उद्देश काय आहे हे शेतकऱ्यांनी अगोदर समजून घेणं गरजेचं आहे. पानगळीचा उद्देश काय असतो? अं, पानांमधलं जे हरितद्रव्य आहे, जे कार्बोहायड्रेट्स असतात, ते कार्बोहायड्रेट्स ह्या मालकाडीमध्ये पोहोचवणे ह्या गोष्टीला पानगळ असं म्हणतात. पानांमधलं हरितद्रव्य काडीमध्ये गेल्यानंतर पान पिवळं पडतं आणि गळतं. शक्यतो ही प्रोसेस, ही प्रक्रिया निसर्गतः पण होते, परंतु आपल्याला वेळ नसतो आणि त्याच्यामुळं पानगळीसाठी आपण इथरेल मारतो. परंतु सध्या बऱ्याच ठिकाणी इथरलसोबत क्युरॅक्रॉन सारखं कीटकनाशक वापरण्याची प्रथा आहे किंवा इथरलसुद्धा बऱ्याच वेळेला दोन मिलीपेक्षा जास्त वापरण्याची प्रथा आहे. आता ह्या प्लॉटला पानं हिरवी गळतायत. ही पानं हिरवी गळली नाहीत पाहिजेत, पानं हे पिवळं होऊन गळलं पाहिजे, तर त्या पानगळीचा अ, अर्थ किंवा हेतू सफल होतो. म्हणजे काय की पानातलं हरितद्रव्य काडीमध्ये गेल्यानंतर ते काडीमध्ये त्याचा संचय होतो आणि नंतर फुलोऱ्याच्या माध्यमातून तो आपल्याला बाहेर मिळतो. जर पान हिरवच पडत असेल, जसं की आता पडते, तर याचा अर्थ ह्या पानामध्ये अजूनही हरितद्रव्य तसंच आहे आणि हरितद्रव्य ह्या पानामध्ये असताना हा पान गळतंय. हे कधी होतं? एकतर शेतकरी बऱ्याच वेळेला त्याच्यात क्युरॅक्रॉन वापरतात किंवा दोन मिलीपेक्षा जास्त वापरतात. अं, तुम्ही क्युरॅक्रॉन वापरलं?
नाही वापरलं.
तुम्ही इथरल किती वापरलं?
अडीच एम एल वापरलं.
अडीच मिली इथरल वापरल्यामुळं हे पानगळ हिरवे असतानाच होते किंवा पान पानं हिरवीच गळतात. आता मी मगाशी तुम्हाला पानगळीचा हेतू सांगितला की पानांमधलं हरितद्रव्य काडीमध्ये जाणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला ही प्रोसेस बऱ्याच वेळेला म्हणजे निसर्गदहा पण होते. अं, बऱ्याच वेळेला खरं शास्त्र जे आहे पानगळीचं ते असं आहे की बरेच दिवस अं, झाडांना सुप्तावस्थेत ठेवून त्याच्यानंतर निसर्गतः पंचवीस ते तीस टक्के पानगळ झाल्यानंतर इथरल फवारणं गरजेचं असतं. बाकीची पानगळ जर झाली नाही तर, आ- अन्यथा निसर्गतः झालेली पानगळ ही सर्वात बेस्ट आणि उत्तम पानगळ असते. परंतु निसर्गतः पानगळ झाली नाही तर आपण इथरल सारख्या केमिकलचा आपण वापर करतो आणि त्याच्या माध्यमातून करतो. सगळ्यात महत्त्वाचं क्युराक्रॉन. आता मी क्युराक्रॉन विषयी बोलणार आहे. क्युराक्रॉन हे कीटकनाशक आहे आणि ते एवढं जहाल कीटकनाशक आहे की क्युराक्रॉनमुळं काय होतं की झाडांना झटका बसतो आणि झटका बसून पानगळ होते. आपल्याला झाडाची पानं खाली फेकून देणे हा आपला उद्देश नाहीये. झाडाच्या पानांमधलं हरितद्रव्य काडीमध्ये पाठवणं हा उद्देश आहे. मग तसं असतं तर तुम्ही हाताने ओरबडून पानगळ करा ना, मग तुमचा इथरलचा पण खर्च वाचेल, बरोबर आहे की नाही? जर तुम्हाला पानच फेकून द्यायचे तर हाताने काढून घ्या, पण तो उद्देश आहे का? नाही. पानांमधलं हरितद्रव्य काडीत पाठवणे हा उद्देश आहे आणि त्याच्यासाठी निसर्गतः पानगळ होणं अगोदर गरजेचे आहे. शेतकऱ्यांनी केव्हाही लक्षात ठेवावं, अगोदर जास्तीत जास्त तीस ते चाळीस पन्नास टक्क्यांपर्यंत पानगळ ही निसर्गतः करावी. त्याच्यानंतर जे पान गळणार नाहीत त्याला इथरलचा सहारा घेणं गरजेचं आहे आणि ते पण जास्तीत जास्त दीड ते दोन मिली, दोन मिलीच्या पेक्षा जास्त इथरल जर घेतलं तर हिरवे पानच गळतात आणि आपला हेतू जो आहे तो कुठेतरी फेल होतो. कारण की पानांमधलं हरितद्रव्य तसंच राहतं आणि हरितद्रव्य तसंच राहून जर पानगळ होत असेल तर त्या पानगळीला काहीही अर्थ नाही. त्यामुळं निश्चितच लक्षात ठेवा, पानगळ करताना क्युरॅक्रॉन सारखं औषध किंवा इथरलचा जास्त वापर करू नये. शक्यतो जास्तीत जास्त पानगळ ही निसर्गतः करावी आणि जर काही पानगळ त्यातूनही राहिली तर इथरल दीड ते दोन मिली जास्तीत जास्त वापरावं. त्यात झिरो बावन्न चौतीस सारखं एखादं वॉटर सोल्युबल ॲड करावं आणि पानगळ करावी. धन्यवाद.